हाय फ्रेंड्स, कशा आहात? मी आज घेऊन आले आहे सुंदर असा हा पाच पदरी मोत्याचा हार. कशी वाटते ही डिझाईन तुम्हाला? जर आवडली असेल तर लगेच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण अशा वेगवेगळ्या सुंदर अशा डिझाईन मी यापूर्वीही माझ्या चॅनलवर घेऊन आले आहे आणि यापुढेही वेगवेगळे प्रकार मी घेऊन येणार आहे. तर प्लीज लगेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी जेव्हा माझं चॅनल ओपन केलं होतं त्यावेळेससुद्धा हा हार पाच पदरी मोत्याचा हार मी घेऊन आले होते, पण त्यावेळेस मला माहीत नव्हतं, मी म्युझिक वापरल्यामुळं मला तो व्हिडिओ डिलीट करावा लागला. आणि त्याखाली तीन चार ताईची कमेंट होती की ताई व्यवस्थित हार तर छान झाला आहे, पण तुम्ही सांगताना व्यवस्थित दिसत नाही, तर हा व्हिडिओ डबल बनवा. तर मी परत हा परत एकदा बनवण्याचा प्रयत्न केला आहे. पहा ही डिझाईन तुम्हाला कशी वाटते. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर एकदा पाहून घ्या ही डिझाईन व्यवस्थित कशी वाटते ती. आणि यासाठी लागणारं साहित्यसुद्धा खूप म्हणजे कमी लागतं साहित्य सगळं. तर पाहूया आपण हा हार कसा बनवायचा आहे तो. या ठिकाणी हे जे आहेत हे क्रीम कलरचे मोती आहेत सहा नंबरचे. या मी पाच लाईन घेतल्या आहेत. एका लाईनमध्ये पंच्याहत्तर मोती असतात. जे सुटे वापरतात ना त्यांच्यासाठी मी सांगते. ह्या पिवळ्या कलरच्या दोन लाईन आहेत. त्यानंतर ही एक सुद्धा लाईन कंप्लीट नाही आहे, सुट्टे मणी आहेत थोडे ते. हे गुलाबी कलरच्या दोन लाईन आहेत, गोल्डन कलरच्या दोन लाईन आहेत. एका लाईनमध्ये पंच्याहत्तर मोती असतात आणि हे ड्रॉप मोती आहे पन्नास. सर्व मोती सहा नंबरचे आहेत. आणि हा जो आहे हा पतंगाचा दोरा. तर एका ताईने मला विचारलं होतं, आणि ही जी आहे ती सुई आहे. एका ताईने मला विचारलं होतं की हा गोदडीचा दोरा आहे का? तर हो ताई, हा गोदडीचाच दोरा आहे. पण आता गोदडी तर कोणी शिवत नाही, तर आमच्याकडे मांजाला बंदी आहे ना, तर हा पतंगासाठी दोरा वापरतात. तर या ठिकाणी मी दोऱ्यामध्ये आठ मोती ओवून घेतलेत. त्यानंतर गोल्डनचा मोती टाकून हिरवेमध्ये दोन मोती टाकून परत गोल्डनचा मोती टाकला आहे आणि परत चार हे क्रीम कलरचे मोती ओ ओवणार आहे. त्यानंतर परत मागे पुढे गोल्डनचा मोती टाकत मध्ये पिवळे दोन मोती घातलेत. परत चार क्रीमचे क्रीम कलरचे मोती घालणार आहे.
गुलाबी दोन मोती वापरलेत, त्यामागे पुढे दोन गोल्डनचे मोती टाकलेत मी. आणि आता ड्रॉप मोती एक उलटसुलट म्हणजे एक या दिशेने आणि एक या दिशेने असं होऊन घेणार आहे. आणि नंतर त्याच्यानंतर एक गोल्डनचा मोती घातला आहे मी आणि पहिल्या ड्रॉप मोत्यामधून सुई काढून घ्यायची. इथे आपल्याला मध्ये फुल बनवायचं आहे, घट्ट ओढून घ्यायचं. परत एक ड्रॉप मोती ओवायचा आणि एक गोल्डनचा मोती ओवायचा आणि पहिल्या ड्रॉप मोत्यातून सुई काढून घ्यायची. सारखं घट्ट ओढत जायचं म्हणजे आकार पण छान येतो आणि दोरा पण कुठं राह दिसत नाही. ड्रॉप मोती होऊन एक गोल्डनचा मोती होऊन पहिल्या ड्रॉप मोत्यातून सुई काढत जायची. असे आपल्याला या ठिकाणी दहा मोती ओवायचे आहे ड्रॉप मोती, म्हणजे बरोबर फुलाचा आकार येतो मध्ये गोल. आता शेवटला जो आहे ना तर ती सुई जात नाही आहे, तर ही जी पोत ओवायची अगदी बारीक सुई असती ती मी इथे घात घेतली दोऱ्यामध्ये. आधी साध्या दोऱ्यात ओवून घेतली आणि नंतर तो ह्या दोऱ्यामध्ये ती घातलेली आहे, कारण आधीच दोनदा दोरा गेल्यामुळे आता तिसऱ्यांदा सुई त्यातून जात नाही, म्हणून ही पोतीची सुई मी इथं वापरली आहे आणि फुल कंप्लीट केले. परत एक गोल्डनचा मोती टाकले आणि या ठिकाणी शेवटला मी सुई काढून घेते. घट्ट ओढून घ्यायचं म्हणजे बरोबर एकदम गोल प्लेन असा आकार येतो. आणि या ठिकाणी मी एक फासा टाकणार आहे, कारण मग मणी मागे पुढे सरकत नाहीत. तर या ठिकाणी एक फासा टाकून घेतला दोऱ्याचा आणि या क्रमाने जे ओवले होते त्याच इकडे पण आता आपल्याला याच क्रमाने मणी मोती इकडे ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशी एक लाईन आपली तयार झाली आहे. आणि आधी पण मी एक ओवून घेतली होती दोन नंबरची, तर हे पहा ही दुसऱ्या नंबरची, ती पहिल्या नंबरची आपण आधी ओवलेली. अशा क्रमाने आपण आता पाच लाईन करणार आहोत.
म्हणजे पहिल्या जे ला गुलाबी लाईन शेवट आहे, आता ही जी आहे तिसरी लाईन आहे, हे मधलं फुल मी बनवते आणि शेवटला दहा मोती ओवल्यानंतर हे ड्रॉप मनी मोती हे बारीक सुईच्या साहाय्याने दोरावर काढून घ्यायचा आहे आणि इथे मी फासा टाकते. फासा टाकणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे आकार व्यवस्थित राहतो आणि मोती बाजूला सरकत नाहीत. तर ही तिसरी लाईन करते आणि मी शेवटला जे मोती आटवले होते ना तर पंधरा होते, कारण ती साईज खूप लहान झाली होती, त्यामुळे इथे बघा मी शेवटचे हे पंधरा मोती घातले आहेत. आता अशा प्रकारे हे आपल्या पाच लाईन कंप्लीट झाल्यात. प्रत्येक कलर एकदम जवळजवळ एकसारखे एक समान आले आले. अशा प्रकारे हे आपले पाच लाईन कंप्लीट झाले आहेत होऊन. हा जो हार आहे ना, तुम्ही मूर्ती किंवा मोठा फोटो फ्रेम महालक्ष्मीसाठी, गौरी गणपतीसाठी वापरू शकता किंवा मुलांची जे गॅदरिंग आहे त्यामध्ये हे उपयोगाला येतात हे हार. आणि हे पहा आता शेवटला कसं गुंफायचं ते तुम्हाला इथं करून दाखवते मी. तर ही जी तिसऱ्या नंबरची लाईन आहे मधली, त्यामध्ये आपल्याला दोरा डबल करायचा आहे. तर डबल धागा करण्यासाठी परत मी वापस यातून दुसरा एक दोरा आता घातला आहे खाली, कारण यास ही मधली लाईन आहे त्यासाठी आपल्याला डबल दोरा पाहिजे गुंफण्यासाठी म्हणून. तर पाच सहा मोती घालून मी इथं दोन फासे टाकून घेते, दोन तीन एक दोन वेळेस असे चांगले पक्के फासे टाकून घ्यायचे आणि परत खाली तीन चार मोती परत खाली जाऊन मी हे कट करून घेते. म्हणजे इथं आपल्याला आता हा डबल दोरा जोडला गेला आहे. असं फिरून घेतल्यामुळे ओळखू पण येत नाही की इथं आपण जोड दिला आहे म्हणून. असंच त्याही साईडने मी करून घेते.
दोरा खालच्या दिशेने घेतला आहे आणि इथे मी फासे टाकते आणि दोरा कट करून घेते. आपण तीन चार वेळेस फासे टाकल्यामुळे दोरा कुठेही हा निसटणार नाही आहे. तर हा आता आपल्याला इथं हा डबल दोरा इथं मिळाला आहे. तर आता शेवटचं गुंफण कसं करायचं बघून घ्या, कारण ही खूप महत्त्वाचं आहे. यामुळे लाईन एकमेकावर अशा पडत नाहीत. तर इथे पहिले या दोन ह्याच्यामध्ये मी गोल्डनचा मोती टाकते. मी गोल्डनचे मोती का वापरते इथे, कारण ह्याची छिद्र ना खूप मोठ्या साईजचे आहेत इतर मोत्यापेक्षा, म्हणून इथे मी गोल्डनची मोती वापरलेत. एक दोन नंबरच्या यामध्ये पण मी गोल्डनचा मोती टाकला. असे तीन गोल्डनचे मोती आपल्याला टाकायचे. एक दोनमध्ये एक, मधल्यामध्ये एक आणि चौथ्या आणि पाचव्या लाईनमध्ये एक. आता ही जी मधली आपण दोन लाईन केली ना, त्याचा एक धागा इकडे द्यायचा आहे आणि एक धागा तिकडे द्यायचा आहे. आणि आता परत दोन गोल्डनचे मोती टाकायचे. एकदम घट्ट असं ओढून घ्यायचं आहे. सर्व लाईन ओढल्या गेल्या पाहिजेत, म्हणजे खालीवर पदर होत नाहीत. आता परत सुई त्या दिशेने घालून परत एक मोती टाकून घेतला आणि घट्ट ओढून घेतलं आहे. आणि त्यावरती परत सर्वमध्ये एक मोती टाकला आहे परत गोल्डनचा. आता दुसरी बाजू परत एकदा बघून घ्या. तीन मोती टाकल्यानंतर वरती परत दोन मोती टाकलेत आणि वरचा एक मोती जो आहे ना तो कसा टाकायचा बघा एकदा आणखीन. पहिल्या तीन पदरातूनच मी आधी एकदा काढून घेते, कारण सहा पदर एकदाच जात नाही येतं, त्यामुळे ही अशी बारीक सुई घालून गोल्डनचा मोती घालायचा आणि असं खाली जोरात ओढून घ्यायचं आहे, म्हणजे वरच्या तीन परत तीन जे लाईन आहेत त्यावरतून जातील. परत आपण सुई काढून घेतली, राहिलेले तीन ज्या लाईन होत्या त्या पण त्या गोल्डन मोत्यातून काढल्यात आणि घट्ट असं ओढून घेतले.
असं केल्यामुळे ना पदरं एकमेकावर पडत नाही, व्यवस्थित असं अंतर त्यामध्ये राहतं. आणि याच क्रमाने मी आता खाली पाच सहा आधी गोल्डनचे मोती ओवून घेतलेत आणि प्रत्येक वेळेस सहा वेळेस सहामधून काही धागा म्हणजे मणी ओवल्या जात नाही, तर इथे एक लाईन मी क क हे धाग हे करून फाशी टाकून एक लाईन कट केली. त्यानंतर परत दोन चार मोती वर घेऊन परत एक लाईन कट केली. अशी शेवटला आता फक्त चार चार लाईन ठेवल्यात मी. आणि आता इथं गाठ देते. गाठ देऊन ह्याला काय करते मी, दोरा कट करून पिवळा दोरा पाच सहा पदर घेऊन त्यावर परत गुंफते, म्हणजे दोरा आपला हात दिसत नाही आहे. प्लेन केले आणि यावर मी पिवळ्या दोऱ्याने थोडं गुंफणार आहे, म्हणजे मग आपलं व्यवस्थित प्लेन दिसते तिथं. हा हार मी गळ्यात घालून दाखवला आहे. हा आपल्याला नाही छान वाटत, उगाच सहज मी गळ्यात घालून दाखवला आहे. तर जर आपल्याला स्वतःसाठी जर हा हार पाच पदरी ओवायचा असेल तर त्यासाठी काय करायचं हे तुम्हाला मी इथे सांगते. आपण जे आहेत ना हे क्रीम कलरचे मोती जे आहेत ते इथे चार नंबरचे ओवायचे आहेत आणि हे रंगीत मणी न वापरता क्रिस्टलचे मोती भेटतात बघा बाजारामध्ये, तर ते आपल्याला वापरायचे. फक्त दोन कलर वापरा तुम्ही, हिरवा आणि गुलाबी किंवा लाल आणि निळा, हे दोन कलर तुम्ही क्रिस्टलचे वापरा. आणि मी इथं गोल्डनचे मोती जे वापरले आहेत त्याऐवजी तुम्ही बेंटेक्सचे मोती जे मिळतात गंठन होण्यासाठी ते तुम्ही वापरा आणि काची दोऱ्यामध्ये हा हार ओवून घ्या. आणि जे मध्ये जे आपण पॅन्डल केले ना ड्रॉप मोत्याचं, ते ड्रॉप मोतीसुद्धा अगदी छोटे गहू गव्हासारखे मिळतात बघा, त्याचं तुम्ही पॅन्डल करा. जर हा हार आपल्याला स्वतःसाठी बनवायचा असेल तर तर तो खूप सुंदर दिसेल. यापेक्षा थोडा त्याचा खर्च थोडा जास्त होईल, दोनशे अडीचशेपर्यंत जाईल, पण हार म्हणजे हारच बनणार तो, जो की मार्केटमध्ये त्याची किंमत हजारच्या पुढेच असते. असा सुंदर हार आपण स्वतःसाठी बनवू शकतो. आणि या ठिकाणी हार ओवल्यानंतर परत किती मोती शिल्लक राहिलेत ते तुम्हाला दाखवते मी. तर हे पहा, फक्त अर्धी लाईन लागली पिवळ्या कलरची, हिरवे मोतीसुद्धा शिल्लक राहिलेत, गुलाबी कलरची सुद्धा फक्त अर्धी लाईन लागली आहे, गोल्डनचे दोन लाईन लागल्यात आणि ही क्रीम कलर ती सुद्धा एक लाईन शिल्लक आहे. ड्रॉप मोती पन्नास लागलेत, म्हणजे आपल्याला फक्त आठ लाईन मोत्याच्या सगळ्या लागल्या आहेत आणि ड्रॉप मोती पन्नास लागले आहेत. म्हणजे बघा किती कमी खर्चामध्ये हा हार आपल्याला बनला आहे हे तुमच्या लक्षात येईल. आठ लाईन आणि ड्रॉप मोती पन्नास हे तुम्ही अंदाज लावू शकता की याचा खर्च किती कमी येत असतो. तर तर अशा वेगवेगळ्या कलाकृती पाहण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला भेट द्या. धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.